City News, वसा जनसेवेचा.
समाजाचा रोष पत्करून स्त्री शिकलीच पाहिजे असा आग्रह धरत महिलांच्या सबलीकरणासह समस्त मानवजातीच्या उन्नतीचा विचार करणारे आणि प्रत्यक्षात आणणारे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा जीवन प्रवास आता मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या संघर्षमयी जीवनावर आधारित सत्यशोधक हा चित्रपट नवीन वर्षात पाच जानेवारीला सर्वत्र प्रदर्शित होत आहे. चित्रपटाच्या नुकत्याच आलेल्या ट्रेलरमुळे ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या अभिनयाची जोरदार चर्चा असून हा चित्रपट बघण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. अभिनेते संदीप कुलकर्णी हे महात्मा फुलेंची भूमिका साकारत आहेत, तर सावित्रीबाईंच्या भूमिकेत राजश्री देशपांडे दिसणार आहेत. सोबतच गणेश यादव, सुरेश विश्वकर्मा, रवींद्र मंकणी ही कलाकार मंडळी चित्रपटामध्ये झळकतील. संदीप कुलकर्णी यांना या अगोदर डोंबिवली फास्ट आणि श्वास या दोन मराठी चित्रपटासाठी दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. तर उत्कृष्ट अभिनयासाठी अभिनेत्री राजश्री देशपांडे यांना फिल्मफेअर ओ टी टीचा उत्कृष्ट अभिनेत्री हा पुरस्कार प्राप्त झाला. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा धगधगता जीवन प्रवास सत्यशोधक या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा चित्रपट प्रदर्शित होण्या अगोदरच या चित्रपटाला बेस्ट ऑटोग्राफीचे दोन आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेत. तसेच बेस्ट डायरेक्टचा जर्मनी येथील नामांकित पुरस्कार सुद्धा दिग्दर्शकाला मिळाला आहे. असे बरेच पुरस्कार या सिनेमाला प्रदर्शनापूर्वीच मिळालेले आहेत. समता फिल्म्स निर्मित Abhita films production private limited प्रस्तुत आणि निलेश जळमकर यांनी चित्रपटाची कथा लिहिली असून दिग्दर्शन सुद्धा केले आहे. या चित्रपटाची संकल्पना राहुल तायडे, वैशाख वाहुरवाघ यांची आहे. सत्यशोधक चित्रपटाचे निर्माते प्रवीण तायडे, आप्पा बोराटे, भीमराव पट्टेबहादूर, सुनील शेळके, विशाल वाहुरवाघ हे आहेत. तर सहनिर्मिती राहुल वानखडे, बाळासाहेब बंगर, हर्षा तायडे, प्रतिका बनसोडे, प्रमोद काळे हे आहेत. शिवा बागुल आणि महेश भारंबे हे कार्यकारी निर्माता आहेत. निर्मितीमध्ये निखिल पडघन, देवानंद मोहोळ, मंगला वानखडे आणि नीता गवई यांचे मोलाचे योगदान आहे. विशेष म्हणजे रिलायन्स एंटरटेनमेंट मार्फत हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होईल. सत्यशोधक हा चित्रपट पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित होत आहे.
समता फिल्म्स आणि अबिता फिल्म्स प्रोडक्शन्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्या वतीने संपूर्ण राज्यभरामध्ये दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनपटावर आधारित असलेला हा चित्रपट संपूर्ण राज्यामध्ये प्रदर्शित होत आहे. गेल्या पन्नास वर्षामध्ये प्रथमतःच महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले आपण पडद्यावर मोठ्या पडद्यावर आणत आहोत. माझं सर्व प्रेक्षकांना आव्हान राहील की हा चित्रपटचा अनुभव घेण्यासाठी आपण सगळ्यांनी चित्रपटगृहामध्ये दिनांक पाच जानेवारी रोजी जावं, सहकुटुंब सहपरिवार हा चित्रपट पाहावा असं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करतो.
मी म्हटलं तसं, आत्ता जे म्हटलं तसं तुम्ही अनुभव घ्या आणि तुम्हाला लक्षात येईल की कदाचित काही आयुष्यामध्ये राहिलंय का किंवा आपणही काही करू शकतो का.
सर, तुमच्याकडून एकदा सिनेमाची डेट सांगा विधिवत आणि औचित्य काय ते सांगा प्रत्येक घरात.
होय. अं, नमस्कार, मी संदीप कुलकर्णी. मी आज इथे बुलढाण्यात आलोय. आमचा सिनेमा सत्यशोधक महात्मा फुले आणि सावित्रीमाई फुले यांची जीवन गाथा दाखवणारा आणि तुम्हाला त्यांचे जे सगळे प्रिन्सिपल्स आहेत, पर्स्पेक्टिव्ह आहेत किंवा त्यांची ध्येय होती आणि प्लस तुम्हाला तो अनुभव देणं त्या काळातला, त्या काळामध्ये काय त्यांना चॅलेंजेस होते, काय खडतर प्रवास करायला लागला आणि कधीच ते खचले नाही, त्यांच्या दोघांमधलं जे नातं होतं हे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मुळात आपल्याला तर आपल्या पिढीच्या लोकांना तर पाहायला मिळेलच, पण जी यंग पिढी आहे त्यांनी हा अनुभव घेणं फार गरजेचं आहे, कारण पुढचं आयुष्य त्यांचं अजून जायचंय, तर कदाचित त्या आयुष्यामध्ये काहीतरी मौल्यवान या सिनेमातनं त्यांना मिळेल.
Sir, date.
पाच तारखेला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा सिनेमा प्रदर्शित होतोय, तर आपल्या आपल्या गावांमध्ये, आपल्या आपल्या शहरांमध्ये जाऊन सिनेमा बघा, आपल्या मित्रांना न्या, आपल्या नातेवाईकांना न्या.
Vidyavishwa hospital, super speciality surgical laparoscopy and trauma centre, laparoscopy व एंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, ब्रेस्ट सर्जरी.